कोण असेल महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा? पुन्हा एकदा Uddhav Thackeray, Nana Patole की Jayant Patil का इतर कुणी? हा प्रश्न जसा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडलाय ना तसाच तो महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनाही पडलाय. पाहुयात याचवरचा आजचा स्पेशल रिपोर्ट, कोण असेल मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यात यावा असं काही दिवसांपूर्वीच संजय राऊतांनी म्हटलं होतं. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही अशी भूमिका देखील त्यांनी मांडली होती. अर्थात त्यांच्या मनात Uddhav Thackeray हेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील हे ओळखायला कुण्या ज्योतिषाची गरज नाही. मविआ सरकारचे पहिले मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली होती. विशेष म्हणजे कोरोना काळात त्यांनी महाराष्ट्रातली परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळली होती. पक्षफुटीनंतरही पक्षाला लोकसभेत चांगलं यश मिळवून देणारे Uddhav Thackeray पुन्हा कसे मुख्यमंत्री होतील यासाठी शिवसैनिक यंदाच्या विधानसभेला आणखी जोर लावणार हे नक्की. मात्र आताच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. त्यात नुकत्याच लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ती आणखी बदलली आहे. मविआनं एकवीस सतरा दहा असा फॉर्म्युला ठरवत लोकसभा लढवली आणि अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकून आणण्यात यशस्वी देखील झाली. या निकालानं शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गट या तिन्ही पक्षांचा आत्मविश्वास कमालीचा दुणावला. पण ती होती लोकसभा आणि ही आहे विधानसभा. या निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष ठरण्यासाठी जो तो सर्वात जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी धडपडतोय. ठाकरे गटानं तर एकट्या मुंबईतील छत्तीस पैकी पंचवीस जागांवर गळ टाकून ठेवलाय. तर लोकसभेला महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसनं यंदाच्या विधानसभेसाठी सर्वच्या सर्व म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपला सर्वे देखील सुरू केलाय. तिकडे पक्षात फूट पडूनही लोकसभेला दहा जागांपैकी आठ जागा जिंकून आणणारा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट देखील पश्चिम महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी दावा करणार हे सांगायला नको. मागच्या लोकसभेत महाराष्ट्रातला एकमेव खासदार असलेल्या काँग्रेसला यंदाच्या लोकसभेनं तेरा खासदार मिळवून दिले. त्यामुळे विधानसभेलाही आपला पक्ष किमया करून दाखवेल असा विश्वास काँग्रेसची नेते मंडळी व्यक्त करतायत. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, Nana Patole ही नेते मंडळी तर सत्ताधाऱ्यांवर तुटून पडत आपली ताकद दाखवून देत आहेत. कधी नव्हे ते काँग्रेसचे हे नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभेला मिळालेला बूस्टर डोस विधानसभेला कामी पडेल याची खात्री बाळगून हे नेते विधानसभेच्या मैदानात उतरण्यास सज्ज झालेत.
लोकसभेपूर्वी Nana Patole यांच्याविषयी स्वपक्षातील नेत्यांनी अनेक तक्रारी करूनही पक्षाच्या हायकमांडनं त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि दिल्लीला तेरा खासदार पाठवून नानांनी तो सार्थही ठरवला. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ विधानसभाही जिंकून दिल्यास हायकमांड नाना पटोलेंना रिटर्न गिफ्ट म्हणून मुख्यमंत्रीपद देऊ शकते. आता थोडं महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीविषयी बोलू. महाराष्ट्रातील जनतेवर sharad pawar नावाचं गारूड आजही कायम आहे, हे लोकसभेला दिसून आलंय. महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांना विधानसभा निवडणूक काही नवीन नाही. यंदाच्या निवडणुकीत आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी ते प्रयत्नांची पराकाष्ठा करणार. त्यामुळे पक्षफुटीनंतरही पक्षाशी आणि शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेले Jayant Patil मुख्यमंत्रीपदाचे दावेदार ठरू शकतात. एकूणच काय तर महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांपैकी जो जास्त जागा जिंकेल त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र जरी निवडण्यात आलं असलं तरी सध्या बिन चेहऱ्यानं वावरत असलेल्या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे काही लपून राहिलेलं नाही. आता फक्त तो कोण असेल इतकीच काय ती उत्सुकता. मग ते Uddhav Thackeray असतील, Nana Patole असतील किंवा Jayant Patil. तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.